SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी विनय कांबळे, महाराष्ट्र युवक काँग्रेस. आज इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात आपले घड्याळाच्या अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय निशिकांत दादा जे उभे राहिले आहेत, त्यांना आमच्या वाळवा तालुका काँग्रेस कमिटीचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे. पाठिंबा देण्याचे कारण म्हणजे आपले जे आता विद्यमान जे आमदार होते त्यांनी आमची इस्लामपूर येथील काँग्रेस कमिटी त्यांच्या ताब्यात आहे. गेली 10 वर्ष झाले त्यांच्या ताब्यात इस्लामपूरची काँग्रेस कमिटी आहे. इस्लामपूरच्या काँग्रेस कमिटीचा आजही प्रॉपर्टी कार्डाचा उतारा वाळवा तालुका काँग्रेस अध्यक्ष या नावाने निघतो. वारंवार आम्ही मागणी केली त्यांच्याकडे की आमची काँग्रेस कमिटी आम्हाला परत द्या, तर त्यांनी काही दखल घेतली नाही. नंतर आता इलेक्शन ज्या वेळेला जाहीर झाले त्यावेळेला महाविकास आघाडीचा फॉर्म्युला आला की आपण सर्व पक्षांनी मिळून, 3 पक्ष जे आहेत त्यांनी मिळून आघाडी करून प्रत्येक उमेदवारावर प्रचार करायचा. मग आमच्या त्याला पण आमची काही ना नव्हती, पण विद्यमान आमदारांनी आम्हाला काही विचारात घेतलं नाही की ठीक आहे बाबा, काँग्रेस कमिटीचा विषय आपण नंतर बघू, आपण आता येणारी विधानसभा आहे, आपण एकत्र काम करूया, नंतर आपण बसून त्याच्यावर तोडगा काढूया, असं सुद्धा काही आश्वासन आम्हाला दिलं नाही. आमच्याशी काही संपर्क देखील साधला नाही. वाळवा तालुका काँग्रेसच्या अध्यक्ष यांच्याशी त्यांनी काही संपर्क साधला नाही. त्यानंतर वाळवा तालुका काँग्रेसच्या अध्यक्षांनी एक प्रांत अधिकारी यांना पत्र दिले की सदरची जी काँग्रेस कमिटी आमची आहे, आमची परवानगी न घेता त्यांनी तिथं त्यांचं कार्यालय चालू केले, त्यासाठी त्यांच्यावर आता आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल व्हावा. पण त्याच्याकडे प्रशासनाने काही दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णपणे. तरी देखील जयंत पाटील साहेबांनी आम्हाला विचारात घेतलं नाही अजिबात काँग्रेस कमिटीला. त्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांच्या आपल्या झी न्यूज वगैरे याला सुद्धा बातम्या आल्या होत्या की आमची काँग्रेस कमिटी जयंत पाटलांनी आमच्या ताब्यात दिली तर आम्ही त्यांच्याबरोबर प्रचारात सहभागी होऊ, पण त्यांनी त्याची काही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही 4-5 दिवसापूर्वी आम्ही जे काँग्रेसमधले जे पदाधिकारी आहेत 10-15 जण, आम्ही असा निर्णय घेतला की जयंत पाटील साहेब आपल्याला विचारात घेत नाहीत तर आपण राष्ट्रवादी पक्ष हा पुरोगामी चळवळीचा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांना मानणारा पक्ष आहे, आपण त्या पक्षाच्या उमेदवाराला आपला विनाशर्त जाहीर पाठिंबा देऊया. आमचा समान किमान कार्यक्रम ठरलेला आहे की आष्टा नगर परिषद असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, काँग्रेसला सन्मानाच्या जागा मिळतील असं त्यांनी आम्हाला त्यांच्या ज्येष्ठ नेत्यांनी संस्थापकांनी आम्हाला आश्वासित केलं आहे.
तरी माझी वाळवा तालुका काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना व आमचे जे मतदार आहेत, जवळजवळ वाळवा तालुक्यात आमचे 30, 25 ते 30 हजार काँग्रेसला मानणारे मतदार आहेत, त्यांना मी आवाहन करतो की राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपले राष्ट्रीय काँग्रेस समितीची जी जागा आहे, 4000 जागा व इमारत ही आपल्याकडून लाटली आहे, त्याचा निषेध म्हणून आपण सर्वांनी राष्ट्रवादीचे उमेदवार अजितदादा गटाचे माननीय निशिकांत दादा यांना मतदान करून त्यातून आपला विरोध दाखवावा. पंचवार्षिकला आम्ही जयंत पाटील साहेबांचं प्रामाणिकपणानं काम केलं होतं. त्यावेळेला त्यांनी मला शब्द दिला होता की तुम्हाला आष्टा नगरपालिकेत स्वीकृतपदी आम्ही तुमची निवड करू, आमचे काम बघून. नंतर त्यांनी काय सांगितले, दीपक मेटे यांना मी शब्द दिलेला आहे, त्यांचा कार्यकाल संपला की तुम्हाला आम्ही स्वीकृत नगरसेवक पद देतो. पण त्यांनी तो शब्द देखील पाळला नाही. तर वारंवार आपल्याला म्हणजे धोका द्यायचंच काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या वेळेला असा निर्णय घेतला आहे की आपण त्या महाविकास आघाडीत जरी आम्ही असलो तरी पण आमचा फुलेशाहू आंबेडकर यांना मानणारा जो राष्ट्रवादी अजितदादा पवारांचा गट आहे त्या गटाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतो.
विधानसभा निवडणूक दोन गटामध्ये आहे. एक गट आहे महायुती, त्यात आहे भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि आज मी अजितदादांचा राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष. आणि विरोधात आहेत अखिल भारतीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना, हे काही त्यांचे मित्र. पण काल आमच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष श्री पोपटराव भानुसे यांनी पाठिंबा दिला, म्हणजे त्यांच्या आघाडीतले उद्धव ठाकरेंचा गट आमच्याबरोबर आहे. त्यांच्याबरोबर दुसरा जो गट होता अखिल भारतीय काँग्रेसचा, त्याचे प्रांताचे पदाधिकारी यांनी आज अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. म्हणजे आपल्या या तालुक्यामध्ये फक्त शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध सर्व महा महा महायुती असे ही लढाई होणार आहे, याची नोंद पत्रकारांनी घ्यावी अशी मी विनंती.
सर्वप्रथम मी माझ्या जमलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या आष्टा शहरातील एक तरुण तडफदार, जनतेसाठी धावून जाणारं, आष्टा नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेसचा एकनिष्ठ, काँग्रेस सुरुवातीपासून काँग्रेसशिवाय कुठल्याही पक्षाचं काम न केलेला माणूस अशी ज्यांची ओळख आहे, ते माझे बंधुतुल्य मित्र विनयदादा कांबळे यांनी एक अतिशय धाडसाचा निर्णय घेतला. महाराष्ट्रात कुठं घडलं नाही की इस्लामपूर मतदारसंघात घडायला लागले. आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या या इस्लामपूर मतदारसंघाचं दिशा बदलणारं राजकारण चालू झालंय आणि हे दिशा बदलायचं काम या इस्लामपूर मतदारसंघातील सर्वच विरोधक एकवटले. म्हणजे आता भारतीय जनता पार्टी तर आहे, शिवसेना शिंदेगट तर आहेच, राष्ट्रवादी अजितदादा गट तर आहेच, की महायुती आहे, RPI आहे, हरित क्रांती आहे, जनसुराज्य आहे, हे सर्व महायुती असताना त्याला जोड म्हणून आत्ता सगळ्यात मोठा निर्णय जो झाला तो या वाळवा तालुक्यातल्या संपूर्ण काँग्रेसनं पाठिंबा दिला. ही छोटी गोष्ट नाही. सर्व काँग्रेस असेल, आता सांगितलं उबाठा गट असेल, ह्या सर्व शिवसेनेचा उबाठा गट असेल, फक्त राहिला शरद पवार गट एकटाच. सर्वजण एकत्र आल्यानंतर 23 तारखेला निकाल काय लागेल हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. आपण पुन्हा एकदा आमचे मित्र विनयदादा कांबळे यांनी जो निर्णय घेतला, त्यांच्या संपूर्ण काँग्रेस टीमनं निर्णय घेतला, त्या निर्णयाचं मी एक छोटासा कार्यकर्ता या नात्यानं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं स्वागत करतो.